दिवा काढून गेली दिवाळी.
आई खाली ऐकलीस काय? स्माइल.
हिला एवढा आनंद यायला लागला उचलायला. सारवलं आईचं श- घर.
पहिला आम्ही हे असं करून थपक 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 करत होतो.
आणि मग ते शेणाचं हे आहे का नाही, ते हे ना रांगोळीच्या पिठांगण चोळ, म्हणजे ते सगळं शेण निघतंय.
ती बघा आमची सायंटिस्ट सायंटिस्ट आमची
शेणा नको, ते फुला फुलं घे. फुला नाही का ते शेण सगळं टाक आणि मग रांगोळी फुलाने हे कर, ते सरकार ते मान शेण सगळं.
रांग हे ना हे करू.
फुलां फुलं दोन घे त्यातली
सायंटिस्ट.
हा.
सगळी कडे पुसून पुसते हे शेणाचं हे रांगोळीच्या ह्यानं.
एकत्र गोळा करू.
हां होय सर, त्या वल्ल्यावरती घातलीस का नाही रा शेण सगळं ते हे होते, पुसाटून जात आहे.
ते दिवा घेऊन जा आतमध्ये. अच्छा होय की ग, गेलं गेलं. हे बघ आयडिया भारी आहे की.
म्हातारी झालो की आता.
म्हातारी झाली म्हणे आई.
नवीन वर्ष आता नवीन आणि हे चालू झालं माझं आयुष्य.
तुला कोण म्हातारी म्हणाल काय?
मला
हम्म. बघती आई म्हातारी वाटते.
मुंग्या बघ्या फराळाला आल्यात.
ते नको, ते तसंच हे करून दे. तिकडे झाडाला वगैरे ठेवून दे, जाऊ दे, त्याच्यामुळं मुंग्या काही ठेवून द्या नको.
फुलवाती अंगणात सोन सकाळी आली दिवाळी आली. चलो चलो, अंधार झाला.
लाईट लाव की बाहेरची.
आता हे एक मिनिट, तर ही हुंबऱ्यावरची काढणार.
तिथली सगळी झाली, इथली काढूया की.
ते सगळ्या दारात हुंबरामध्ये असं ठेवलेलं जातं.
तिथं पण आहे, तिथं पण आहे ते. थांब इथली घेऊया
आमच्या आईने रांगोळी काढल्या बा. उजेडमध्ये बघ, अंधारात पण कशी दिसायला लागली एकदम.
सगळं. ते कुठे ठेवू आता? हे तिकडे ठेवू. मामा लवकर आलात. काय बरं आहे? हॅपी दिवाळी.
हा दिवाळी. कवा आलीस तू?
मी दुपारी आले.
सगळं अंधार झाला इकडं, दिसत नाही काहीच. इथं ह्या दाराला सुद्धा आहे, हे बॅक साईडचं दार आहे तिथे. मी लाईट लावली कॅमेराची.
सगळं काढून इथे ठेवतो आणि पहिला हात देऊया.
तिकडं कशाला आत तुझं की
नको आतमध्ये कशाला, इथंच होते आता हात.
बाई, इथं झुडप्पा एवढं झालं ना, काही दिसत नाही.
थांब एक मिनिट.
तर गाईस तुम्हाला एक सांगू का, इतक्यादा साबण लावले, साबण संपायला आला, नुसतं साबण लावते, नुसतं साबण लावते. मग कशाला घ्यायचं? बघा की कितीदा साबण लावून हात धुवायला लागले रे.
त्याची स्मेल जाईना झाली ग.
केवढं साबण मगापासून चालू आहे, मगापासून पंधरा मिनटं झाली असतील नुसतं साबण लावते परत साबण. आता बघा, आता मी व्हिडिओ चालू केला म्हटलं बास करणार आता.
नाही नाही, आणि एकदा एकदा
आवडत नाही तरी मॅडम आमच्या करतात. मला तर ते अलर्जीच आहे त्याची. पुरं उडतात लगेच ना.
हा
अगं अंगावर उडवू नकोस की. शी,
गेला.
मला वाटलं तोंड धुवालतीस तसं.
नाही नाही गेला. स्मेल येतो का बघत होते तर गेला. हे बघा एवढे एवढे होते ते,
दिसलं की दाखवलं की.
एवढे भरून ते मी आता सगळे काढून घेतले. आईनं घातलं, मी काढलं, आता तिकडचं सगळं.
पण
तर चला
मी अजून चेंज केले नाहीत कपडे सकाळपासून एकच
चल, मी फक्त टी शर्ट चेंज केले, पॅन्ट नाही, टी शर्ट चेंज केले नाही, पॅन्ट फक्त चेंज केले आणि टी शर्ट आंघोळ करून
पॅन्ट. तर चलो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्कीच.
या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब.
आता काय करणार सांगू का आठवणीने मी तुम्हाला? तर आता मी छोटे छोटे व्हिडिओ बनवून ठेवते आणि कोल्हापूरला गेल्यानंतर सगळे व्हिडिओ अपलोड करणार, कारण की इथून जाणं शक्य नाही. मी प्रयत्न करते तरी पण
इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे साधा यूट्यूबचा एक व्हिडिओ लागत नाही आहे.
जात नाही, म्हणून छोटे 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 छोटे
तर चलो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब केलं तर, नसेल तर
करून घ्या. आणि आता ना खास मेनूचा म्हणजे व्हिडिओ करायचा आहे, तर आम्ही चुलीवरती जेवण बनवणार आहे आज.
भाऊ बनवणार आहे भाऊ.
तर हा चुलीवरचं जेवणाचा व्हिडिओ बघायला मिस करू नका.
चलो.
चलो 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 चलो.